त्यांचा पट्टा निब्बर राहिल्यावर त्यांनी माझ्यावर अन्याय कशाला करतात सांगा.
काय नाही.
पोलीस म्हणजे वाघासारखं राहत. कधी कधी त्यांना धडा धडा कधी पोलिसांना मारा नाही. फक्त सुरेश साहेबांनी दोन तीन हात मारले एकाला बोलवून घेऊन, तेवढं तेवढं.
साहेब यायला लागले ते, साहेब आले बोलू आपण.
मेलेलं बरं, माझ्या जगण्यात काही अर्थ नाही का? मला रोजगार सुद्धा खाऊ करून खाऊ दिला तर मला.
कारवाई.
मरू द्या, मला मरू द्या, न्याय नाही माझ्यासाठी.
गाडी काढायला धरून बाजूला घ्या की तिकडे.
2 वर्ष झाले, 2-3 वर्ष झाले मला त्रास होलेला आहे. माझी न्यायाची बाद होईना झाली.
बर, कोणापासून त्रास होत आहे?
शेषराव महादेवराव पवार, विनायक महादेवराव पवार, व्यंकट नरसिंग जाधव, त्याचे पोरं सारखं मारतात, सारखं छळतात, सारखं शिव्या देतात.
बर, या संदर्भात आपण तक्रारी वगैरे दाखल केलेल्या होत्यात का?
फक्त सूर्यवंशी साहेबांनी एक वेळेस आणून त्याला दोन हात मारल ते. तरी बी हिजड्याची केस का झाली म्हणले. पाटील साहेबांनी आणि सूर्यवंशी साहेबांनी थोडा आधार दिलते मला.
संबंधित पोलीस स्टेशन कुठले आहेत आपणास?
आम्हाला नाही चाकूरचं येत.
अच्छा.
सूर्यवंशी साहेबांनी थोडी मदत केली मला. उन्हाच्या काळात पाणी पाजवले, आम्ही हाव बाळा म्हणले, गळ्याला लावून घेतले. फक्त आम्हाला गावातल्या चार घरचा त्रास आहे. मला मरू द्या.
अच्छा, आरोपी काय म्हणून तुम्हाला सतत भांडण वगैरे करत असतात?
सतत भांडणे करतात, करणी करताय म्हणतात, मला काही विनाकारण त्रास देतात, छळतात. मला भरपूर त्रास आहे त्या गावात. मला मरू द्या, मला काही काही नाही. मला 2007ला रात्री 2 वाजता नेऊन मला मारहाण भरपूर केल्यात. वन खात्यात नेऊन मारले, नागव करून मारले, कारागृहात 45 दिवस घातले. माझ्यासाठी कायदा नाही का? मला हिजड्या शिवी बोलतात. मला तृतीयपंथी असून सध्या मला न्याय मिळत नाही. या जीवनात अर्थ नाही. मला आईवर गाडी घेऊन आलं त्या लंगड्यानं, पैसे देऊन मला मारायला लावलं. ही पोलीस लोक काय ही पडल्यात काय माझ्या मागे राहायला? ह्यांना दुसरे कामधंदे नाहीत का? ह्यांच्यावर कठोर कारवाई झाल्यावर यांनी पुन्हा कशाला मला मारतात? माझ्या आईला सुद्धा मारलात. घरात येऊन खिडक्या फोडले, दरवाजे फोडले. रवी गायकवाडचा वशिला लावून मला नाही तेवढे छळे या लोकांना.
रवी गायकवाड कोण?
त्याचा मावसा आहे का मेवणा आहे म्हण कोणता, त्याच्या मावशीचा कोणता आहे म्हण सोयरा.
अच्छा.
मला मरू द्या, काडी पेटी द्या माझी, कोण घेतली ती. काही या जगण्यात अर्थ नाही मला.
न्याय मिळत नाही मला. शेतबाडी घेतली तर घेतले, रोजगार करून खाऊ देणार.
किती एकर शेती होती?
6 एकर आहे, 6 एकर 9 गुंठे. त्याच्या नावानं करून घेतले 81ला, पण जमीन मी त्याला चालू होऊ दिली नाही. जमीन पडे काय म्हणून मला उडवायचा प्रयत्न आहे. त्यानं उडवूपर्यंत मी कशाला राहू साहेब? मला मग मेलेलंच बरं नाही, विष पिऊन मरावं असं राहू नये. अंड्या पिल्यांशी मला त्रास आहे. रात्रीच्याला घरावर धोंडे मारतात, घरावर धोंडे मारून मला मला जीवांशी मारायचं करतात. कामाला गेले की मागून धोंडे घालतात, लुगडे धरून वडतात, तरी आमची न्याय नाही. देवानं बी मारले, माणसं बी मारले यात, आम्हाला न्यायच नाही.